नंदवंशी अहिर समाजाच्या वतीनं अंबिका लॉन परतवाडा या ठिकाणी भव्य सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं आहे. जवळपास 28 जोड्याचं या ठिकाणी विवाह होणार आहे. नंदवंशी अहिर समाज हा महाराष्ट्रामध्ये एक पसरलेला समाज असून आज या ठिकाणी जे लग्न सराई होत आहे यात कोणता आनंद आहे तो आपण पाहणार आहोत. एक तर कसं आहे, सामूहिक विवाह सोहळा आजकाल जास्त करत नाही, प्रत्येकाला लग्नात लय मोठा खर्च करावा वाटते, पण आज या गवळी समाजच्या माध्यमातून जो लग्नाचा सोहळा ठेवला यात नेमका कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आहे तो आपण सारा सारा पाहणार आहोत.
आपका दूल्हा यहाँ पर आ चुका है गेट पर. 15-14 नंबर भैया, दूल्हे जो भी तैयार है.
नवरदेवाचं पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी स्वागत केलं चाललं आहे. ज्या पद्धतीने नवरदेवाचं स्वागत केलं जाते लग्न सराईत, तशा पद्धतीनं सर्वजण त्या पद्धतीने सध्या
इधर भी आओ, इधर इधर भी खाना है. भाई इधर आगे आते रहो, आगे. अरे नीलेश भाऊ, थोड़ा आराम से.
चैनल हमारा परतवाड़ा का मशहूर चैनल है ये। यहाँ पर इनका आगमन हो चुका है. सामूहिक सम्मेलन समिति इनका हार्दिक हार्दिक स्वागत करते हैं. Gavran 90 चैनल हमारे प्रवीण भाई ताड़े चलाते हैं.
या ठिकाणी महाराष्ट्रभरातल्या गवळी समाजचे लोक एकत्र झाले आहेत.
हमारे समिति के सदस्य यहाँ पर बहुत सी लोग
तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं जे या लग्नात सहभागी झालेले लोक एकत्र आले असून ज्या आपल्या धार्मिक चालीरीती आहेत याचं सर्वजण या ठिकाणी संगोपन करतात. हजारो म्हणजे गर्दीच गर्दी आहे. अजूनही तिकडच्या बाजूला काही नवरदेव नवरी आहेत, पण अजूनही सध्या तुम्ही या ठिकाणी पाहत असाल परतवाड्यातलं मोठं असणारं अंबिका लॉन हे सर्वच्या सर्व या ठिकाणी भरून गेलेलं आहे.
स्वर्गीय ओम प्रकाश कोल्हापुरे
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
वर को निकालते बोलना विनोद भैया, हेलो रामू भैया कोल्हापुरे को आवाज दिए.
समाजात लग्न जर म्हटलं तर त्यात लय मोठ्या चालीरीती असतात. तुम्ही जर पाहत असाल तर देवकुंडी येणं या ठिकाणी आणली आहे. तुम्ही त्या बाजूला पाहत असाल तर एक आमची वधू बहीण या ठिकाणी सजून बसली आहे. एक हा वेगळा आनंद या ठिकाणी आहे. ते सर्व साहित्य या ठिकाणी आणून ठेवलं आणि लग्न म्हणजे जे लग्नवाल्याच्या ग्रुप मधले असतात ते सारे जण या ठिकाणी आपापल्या याची पूजा करून आले.
जो भी करते जो यहाँ लेट आ रहे हैं उनसे विनती है, जो लेट आ रहा है उनसे विनती है, किसी बात की गड़बड़
पण तुम्ही जर त्या ठिकाणी पाहत असाल, तर एक वेगळाच
आपकी व्यवस्था
पेहराव सध्या तुम्हाला या ठिकाणून पाहायला भेटत आहे. एक मोठाच्या मोठा असा टोप आणि नवरी हे सर्वजण या ठिकाणी सजून बसले आहेत आणि सारे जे सोयरे आहेत त्या नवरदेव नवरी त्या आजूबाजूला बसले आहेत. एक वेगळ्या पद्धतीचा सामूहिक विवाह नंदवंशी गवळी समाजाच्या वतीने आमच्या परतवाडा शहरात आज म्हणजे होऊन राहिला म्हटलं भाऊ.
परेशान कर रहा हूँ.
आणखी या ठिकाणी एक चिरंजीव रुपेश आणि सौभाग्यवती रितिका याचा विवाह सोहळ्याचा कार्यक्रम आहे. आमच्या परतवाड्यातलाच नवरदेव आहे आणि नवरी जे आहे तर हे नवरी जे आहे हे हिंगोलीतली नवरी या ठिकाणी आहे. हा एक वेगळा सामूहिक सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. याशिवाय तुम्ही जर पाहत असाल तर चिरंजीव राजेश आणि गुंजन नवरदेव अकोल्याचा आहे, म्हणजे महाज अकोल्यातला आहे आणि नवरी अकोटची या ठिकाणी याचा विवाह सोहळा साजरा होत आहे. एक वेगळा आनंद या ठिकाणी तुम्हाला सध्या पाहायला भेटून राहिला आहे. तर याशिवाय इकडच्या बाजून तुम्ही पाहत असाल चिरंजीव हिरालाल आणि सौभाग्यवती विशाखा याचाही विवाह सोहळा या ठिकाणी होत आहे. तर तुम्ही या ठिकाणी हे दृश्य बघाल, एक वेगळाच आनंद सध्या परतवाड्यातल्या आमच्या अंबिका लॉनमध्ये सामूहिक विवाहाचा होता. आणि या बाजून तुम्ही पाहत असाल तर सर्व जे नवरदेव मंडळी आहे हे सर्वच्या सर्व या विवाह सोहळ्यात आपल्या याची वाट बघणार. एक वेगळा आनंद सध्या या ठिकाणी आणि बाया गिया सर्व एक वेगळा आनंद, म्हणजे आनंदच आनंद आहे. लग्न म्हटलं तर माणसाच्या आयुष्यातला आनंद क्षण असते आणि त्या सगळे सोयऱ्याचा जो आनंद असतो त्या वेगळाच असते. हा पुरा जलवा जलवा कायचा एक उत्सव तुम्ही अचलपुरातल्या आमच्या परतवाडा शहरातल्या अंबिका लॉन या ठिकाणी हजारोच्या संख्येने जे लोक आहेत ना याच्यातून पाहून राहिले. तर या ठिकाणी चिरंजीव राजूलाल हे बी या ठिकाणी नवरदेव म्हणून आहेत आणि सर्व जे आहेत ना ते जो पेहराव आहे ना नवरदेव नवरीचा हाच जरासा काहीतरी वेगळा वाटून राहिला. आणि या बाजूने तुम्ही पाहत असाल सर्व इकडे नवरदेव नवरी जे आहेत ना हे सध्या विवाहासाठी या ठिकाणी एकत्र आले आहेत आणि लवकरच विवाह सोहळा चालू होणार आहे. चिरंजीव शुभम आणि सौभाग्यवती सोनू आमचे दोन्ही परतवाड्यातलेच आहेत या ठिकाणी या आजच्या विवाह सोहळ्यात. आणि तुम्ही जर पाहत असाल तर सर्व त्याची जे नातलग आहेत हे एकत्र येऊन या कार्यक्रमाने बाबा लग्न म्हटलं की सारेच जण येतात या लग्नाच्या सोहळ्यात एकत्र आल्या. शुभम आमच्या परतवाड्यातला ओळखचाच कार्यकर्ता आहे आणि पोरगी सुद्धा आमच्या परतवाडा शहरातलीच आहे. या ठिकाणी सौभाग्यवती ईशा हे जे नवरी आहे हे नवरी या ठिकाणी आले असून तिथे नवरदेवी सध्या वाट पाहण्यात चालू आहे आणि परिवारातले लोक सर्वजण या ठिकाणी एकत्र आले आहेत. आता नवरदेव कसं काही आले आहेत ते वाजत गाजत येऊन राहिले. तर तुम्ही या सर्व जे पाहत असाल सारे जे सोयरे आहेत हे सर्व जे सोयरे आजच्या या त्याच्या लग्न सोयरेच्या म्हणजे लग्न जो कार्यक्रम आहे याच्यात सर्व सर्व सहभागी झाले आणि एक वेगळा वेगळा आनंद असते. आणि आमची नवरी बी बोल नवरदेव बाप्पा येतात आणि हा सर्व सर्व परिवार या निमित्ताने एकत्र झाला आहे. तर आणखी या ठिकाणी एक नवे म्हणजे नवरदेव नवरी जोड या ठिकाणी आला आहे आणि हे याचा आता विवाह सोहळ्याच्या निमित्तानं हे सर्व जे सोयरे जे आहेत हे या ठिकाणी जमा एकत्र झाले आणि हे मला याचं नाव दिसून राहिलं कोण्या गावचे आहेत, पण त्याला बी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर चिरंजीव दिनेश भरतलाल शंकररावजी लखनौवाले बाळापूरचे आहेत आणि सौभाग्यवती रजनी या ठिकाणी याचा हा विवाह सोहळा साजरा होत आहे. ड्रेस म्हणजे एकदम युनिक आणि या बाजूने पाहत असाल तर एक खुशी आणि त्याचं नाव विशाल हा एक विवाह सोहळ्यासाठी नवरदेव नवरीचा जो जोडा आहे हा या ठिकाणी बसला. आणि हा एक समजा तुम्ही परिवारातले सारे जर लोक पाहत असाल तर परिवारातले लोक या ठिकाणी एकत्र झालेले तुम्हाला दिसून राहिले म्हटलं भाऊ. चिरंजीव ललित हे 26 क्रमांकाचे नवरदेव नवरी या ठिकाणी आपल्या नवरी वाट पाहून राहिले, पण जे परिवारातले लोक आहेत हे सध्या एकत्र या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही सारे सारे पाहून राहिले आहे म्हटलं, सारे जे त्याचे सोयरे आहेत हे एकत्र येऊन या ठिकाणी बसले आहेत. चिरंजीव चेतन आणि सीमा हे सुद्धा या ठिकाणी याचा विवाह होणार आहे. त्या चेतन भाऊची नवरी अजून याचीच आहे, बाकी सर्व जे नातलग आहेत ते आता या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. या विवाह सोहळ्यासाठी जे आमच्या इकडचे याच्या मंदिरात याच्या इकडून काही गिफ्ट द्यायला गेले आहेत. कपाटावर नंदवंशी गवळी समाज सामूहिक विवाहासाठी हे भेटला आहे. जो फ्रीज आहे तो या ठिकाणचे स्थानिक आमदार प्रवीण जाधव यांच्या माध्यमातून आहे. टीव्ही जो आहे तो माजी आमदार बच्चू कडू यांच्या माध्यमातून आहे. आणि या ठिकाणी एक कूलर दिलेला आहे तो केवलराम काळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे नवरदेव नवरी आजच्या सामूहिक विवाह सोहळ्यात सहभाग म्हणजे जेने जेने पार्टिसिपेट केला आहे त्याने प्रत्येकाला या ठिकाणी एक भेटवस्तू म्हणजे सप्रेम भेट या ठिकाणी जे आमचे स्थानिक नेते मंडळ याच्या माध्यमातून दिला गेला आहे.
आपका दूल्हा आ चुका है, जल्दी जल्दी.
आजच्या अहिर गवळी समाजातले एक अग्रमानांकित व्यक्तिमत्व असणारे, याच्या आवाजात साक्षात सरस्वतीचा असा आवाज एकदम असा खतरनाक येते, असे आमचे राजेश भाऊ कोल्हापुरे आहेत. राजेश भाऊ, अरे बापरे, काय राजेश भाऊ, काय वेगळाच आनंद आहे. विवाह सोहळा होऊन राहिला सामूहिक. आजच्या या धकाधकीच्या आयुष्यात गवळी समाजच्या माध्यमातून जो सामूहिक विवाह होत आहे, काय कॉन्सेप्ट आहे आणि काय सामाजिक संदेश आहे, सांगा जरा.
वालों को इंतजार करना पड़ा.
देखिए, पहले तो मैं हमारे gavran 90 news वाले हमारे प्रवीण भाऊ ताटे का तहे दिल से स्वागत करता हूँ. देखिए, कृष्ण कन्हैया लाल की कृपा हम पे छाई, पावन मिलन की घड़ी मिलके आई.
नंबर है.
1996 से हमारा नंदवंशी अहिर गवली समाज का सामूहिक विवाह चल रहा है और हर साल हमारे 20, 25, 30, 28 जोड़ों का सामूहिक सम्मेलन चलता है. देखिए, कम समय में कम खर्चे में बहुत अच्छे तरीके से आयोजन होना यही नंदवंशी अहिर गवली समाज का उद्देश्य है. हमारी समाज एक तो वैसे भी बहुत गरीब समाज है, लेकिन ऐसी परिस्थिति के अंदर में 1996 से जो नंदवंशी अहिर गवली समाज ने सामूहिक विवाह सम्मेलन किया था, आज तक का के यहाँ पर सम्मेलन की शुरुआत चालू है. यहीं नहीं, पूरे महाराष्ट्र के अंदर में हमारी नंदवंशी गवली समाज का सामूहिक विवाह चलता है. इस वर्ष 18 जोलों का सामूहिक विवाह सम्मेलन है. सभी जितने भी वर वधु पक्ष वाले यहाँ पे आए हैं, मैं सभी का तहे दिल से स्वागत करता हूँ. सभी बुजुर्गों का, बाहर गांव से जितने भी माता बहनें, नौजवान साथी आए, मैं सभी का तहे दिल से स्वागत करता हूँ. कम खर्चे में, कम समय में अच्छा कार्यक्रम होना. उसके भी बाद में मैं बताना चाहूंगा कि किसी से भी 1 रुपया वर्गणी बाहर से ना लेते हुए, वर वधु से 25-25 हजार रुपया लेते हुए नंदवंशी समाज की पूरी समिति लगातार 4 महीने से ये काम में जुटती है. सभी के सहयोग से, बुजुर्गों का आशीर्वाद से, किसी ने कहा है कि इमारत में पाया बड़ी चीज है, तिजारत में माया बड़ी चीज है. ये तुम मानो ना मानो मेरे दोस्तों, सर पे बुजुर्गों का साया बड़ी चीज है. हमारी नंदवंशी गवली समाज के बुजुर्गों का आशीर्वाद.
आजच्या या विवाह सोहळ्यात महाराष्ट्रभरातल्या अहिर गवळी समाजचे लय मोठे शीर्ष नेते आले आहेत. पुलगावचे मंडले सर माझ्यासोबत. मंडले सर, या ठिकाणी गवळी समाजच्या कोण्या कोण्या गावातून वधूवर सहभागी झाले आहेत?
आज अचलपुर परतवाड़ा सामूहिक विवाह सम्मेलन समिति जो हर साल की तरह सामूहिक विवाह सम्मेलन करते हुए सिद्ध कर रही और बहुत अच्छे से सामूहिक विवाह सम्मेलन होता और हर गांव के लोग अचलपुर परतवाड़े के अंदर में, सम्मेलन के अंदर में अकोला, अकोट, अचलपुर, परतवाड़ा, चंद्रपुर, नागपुर, बीड, आष्टी, लोहा, नांदेड़, हैदराबाद, जालना, औरंगाबाद, ये सभी गांव से लोग, बुरहानपुर, अकोट, पुलगांव, ये सभी गांव से लोग यहाँ आके सामूहिक विवाह सम्मेलन की शोभा बढ़ाते हैं और बहुत अच्छे से सामूहिक विवाह सम्मेलन यहाँ परतवाड़ा अचलपुर में जो होता, भोजन पानी की सभी तरह की व्यवस्था बहुत अच्छे से हो रही है. और हमको बड़ी खुशी की बात है कि हमारे गरीब समाज के अंदर में जो सामूहिक विवाह सम्मेलन से वर वधु गरीबों की शादियां यहाँ हो जाती और इससे बड़ी खुशी की बात क्या होना समाज के लिए. हर शमा तो जल सकती, हर शमा तो जल सकती, हर कश्तियां भी तूफानों से निकल सकती, मायूस ना हो, इरादे ना बदल, तकदीर.
माझ्यासोबत अचलपूर शहरातलं प्रतियश व्यक्तिमत्व, म्युनिसिपल हायस्कूलचे माजी प्राचार्य गौड सर आहेत. गौड सर, आज गवळी समाजच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर एक भल्ला मोठा कार्यक्रमाचं आयोजन केला. सामाजिक दृष्ट्या या सामूहिक विवाहाचं काय महत्व आहे, सांगा भाऊ जरा मला.
ये जो सामूहिक विवाह हो रहा है, समाज जो है आज ऐसा देखने में आ रहा है तो समाज ऐसा बिखरता जा रहा है और समाज को इकट्ठा एकत्र लाने के लिए, एक जगह लाने के लिए आज ये सामूहिक विवाह जो है, ये एक जगह सामूहिक विवाह की वजह से सारा समाज इकट्ठा आया हुआ. आज आप देख रहे होंगे कि हर प्रांत से, हर जगह से, हर शहर से यहाँ पर लोग आए हुए हैं और हर मतलब और इनके साथ में बाकी समाज के लोग भी जुड़े हुए हैं। तो समाज के लोग और बाकी लोगों को एक साथ जोड़ने के लिए आज सामूहिक विवाह की बहुत जरूरत है और ये समाज होना चाहिए। और यहाँ का जो सामूहिक विवाह है, आज 27-28 जोड़ों का सामूहिक विवाह है, बहुत बड़ा है। और आयोजन समिति जो है, उस आयोजन समिति को मैं धन्यवाद देता हूँ। हर साल ये इस तरह से सामूहिक विवाह जो है ये रचना करते हैं और करते रहिए। धन्यवाद।
कम खर्चे में,
कम से कम खर्चे में,
कम से कम कम खर्चे में होता है और बहुत बहुत कम खर्चे में होता है और बहुत सभी लोगों से मुलाकात होती रहती है। हर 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 क्षेत्र का आदमी आता है यहाँ पर, मराठवाड़ा, विदर्भ, बुरहानपुर, सब तरफ के आते हैं।
आजच्या वधूवर परिचय मेळाव्याचे अध्यक्ष भिकुलाल कोल्हापुरे काका माझ्यासोबत आहेत. ते आमचे भाऊच लागतात तसे ते, पण सारे जण काका म्हणतात. मला एक गोष्ट सांगा, आज 28 नवरदेव, 28 नवऱ्या, तुम्ही वरपिता वधूपिता दोन्ही आहे. एवढा मोठ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करून राहिले, कशा प्रकारचं व्यवस्थापन तुम्ही ठेवलं आणि काय कोणत्या कोणत्या गोष्टीवर तुमचं लक्ष आहे?
30 साल से हम ये काम कर रहे हैं सम्मेलन का, समाज को जोड़ के समझो. ये 18वां सम्मेलन है हमारा. इसके पहले भी बहुत सम्मेलन हो, इसके पहले मैं बना था और लेकिन वो जब कोरोना आ गया था, जब भी 27 जोड़े होते हमारे और अभी भी 27 जोड़े हुए. यही समाज का कम खर्चे में काम करो करके ये सम्मेलन करते हैं हम. 4 महीने से हम घूमते रहते हैं कि घर इधर इधर जाओ, वहां जाए, यहाँ जाए.
या ठिकाणी हजारो लोकांच्या जेवणाच्या व्यवस्थेचा कार्यक्रम ठेवला, कारण कसं आहे, समाज म्हणजे समाज दूर दूर पसरला आहे आणि याचा एक वेगळा सध्या कॉन्सेप्ट या ठिकाणी चालू आहे. सर्व कार्यक्रम या ठिकाणी आता माझ्यासोबत अनिल भाऊ अकोले सध्या जुटलात. अनिल भाऊ, आज समाजाचा एवढा मोठा कार्यक्रम होता, कोणत्या प्रकारचा आनंद आहे सांगा जरा सर.
एक प्रकारचा आम्हाला असं वाटतं की अहिराचा एक कुंभच भरलेला आहे इथं. इथं आम्ही पूर्ण जेवढाही महाराष्ट्रात किंवा आंध्र प्रदेश, बाजूच्या MP प्रदेश, मध्य प्रदेशात जे काही आमचा अहिर समाज असते ते 2 दिवसासाठी एका मोठ्या सामूहिक विवाहामध्ये सगळेजण आम्ही पूर्ण जातीचे लोक भेटतात आणि पुढचं जे सामूहिक विवाह होणार यामध्ये जवळपास 50% आमचे संबंध जुळतात मुला मुलीचे, या प्रकारचा वाटत आहे आणि पूर्ण समाज आमचा एकत्र येऊन काम करतो. तुम्ही सेवा बघतच आहे, आमची पद्धतीने आमचं काम चालू आहे.
तर या विवाह सोहळ्याच्या माध्यमातूनच अजून पुढच्या वेळेचे नवीन विवाह या ठिकाणी जुटत असतात. तुम्ही जर या ठिकाणी वरून जर पाहत असाल, हजारोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर भोजन मंडळी करत आहे. भोजनात सर्व समदू असं आयटम ठेवल्यात. प्रत्येक जण या ठिकाणी जेवणाचा आनंद घेत आहे. आता हा गडी मला ताट दाखवतो. या ताटात जर तुम्ही पाहत असाल तर दोन प्रकारच्या भाज्या, मिठाई, पोळी, चिवडा.
या पद्धतीने सर्व या ठिकाणी भोजन दिलं जाते. तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर संपूर्ण संपूर्ण जे आहे ना हे भोजन वितरण या ठिकाणून सध्या चालू आहे. म्हणजे जो कोणी या ठिकाणी आहे तर माझ्यासोबत या भोजन व्यवस्था सांभाळणारे आमचे चरपटे भाऊ आहे. चरपटे भाऊ, लयच मोठा कार्यक्रम ठेवला बा तुम्ही तर. तर किती लोकांची जेवणाची व्यवस्था ठेवली आणि कधीपासून स्वयंपाक बनवणं चालू केला?
हे बघा दादा, आमच्या इथं 2 दिवसापासून जेवण असं कंटिन्यू सुरू आहे. 2 दिवसापासून आमचा कंटिन्यू जेवण सुरू आहे. हे आमचा दर वर्षी हा सामूहिक विवाह सोहळा असते. याच्यात या वर्षी 27 जोडप्याचं लग्न होणार आहे याच्यात, ठीक आहे. तर याच्यात 15,000 पब्लिक आता इथं जेवण करत आहे. आमच्या इथं सामूहिक विवाहाचे अध्यक्ष भिकूलालजी कोल्हापुरे अचलपूर हे या सामूहिक विवाहाचे अध्यक्ष आहे आणि इथं कमीत कमी 15,000ची नफरी आता जेवण करत आहे. इथं आमचे पाहुणे आलेले इथं.
2 दिवसापासून या ठिकाणी विवाह सोहळा चालू आहे. तर जबरदस्त मोठी अशी व्यवस्था जेवणाची ठेवली आहे आणि ज्या ज्या पद्धतीनं आपला नंबर लागते त्या त्या पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक जण आपल्या जेवणाचा आनंद घेत आहे. लग्न जर म्हटलं तर यात कोणताच रुसवा फुगवा काहीच नाही आहे, कारण समाज हा भारताच्या विविध कोपऱ्यात पसरला आहे, अहिर गवळी समाज. आणि त्या अहिर गवळी समाजचा एक सामूहिक विवाहाचा कार्यक्रम परतवाडा या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात पार पडत आहे. अहिर गवळी समाजच्या माध्यमातून परतवाडा स्थित अंबिका लॉन या ठिकाणी 27 ते 28 जोड्याचा आजचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. म्हणजे बऱ्हाणपूर झालं, संभाजीनगर झालं, जालना झालं, चंद्रपूर झालं, पुलगाव झालं, अकोट झालं, अकोला झालं, आमचं परतवाडा झालं. या ठिकाणचे सामूहिक विवाह सोहळ्यासाठी लोक या ठिकाणी जमले आहेत. कसं आहे की या विवाहाच्या माध्यमातून पुढच्या वेळेस काही जे विवाह जुटतील त्यासाठी सोयी थोडा चांगला कार्यक्रम आहे. आणि प्रत्येक नवरदेव नवरीला तुम्ही जर पाहत असाल तर भेटवस्तू म्हणूनही या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आणि सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून समाज एकत्र येतो, समाजातले लोक, कारण समाज हा फार विखुरलेला समाज आहे आणि त्या विखुरलेल्या समाजाचा आजचा हा जो विवाह सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे त्यात प्रत्येक जण वेगळा आनंद घेऊन राहिला आणि आनंद घेऊन आजच्या या सोहळ्यात म्हणजे सारेच जण, म्हणजे कोणी मला बाब हेच नाही भेटलं तेच नाही भेटलं याचा कोणताच रुसवा फुगवा आजच्या विवाह सोहळ्यात मला पाहायला भेटला, पण प्रत्येक जण वेगळ्या प्रकारचा आनंद या ठिकाणी नक्की घेऊन राहिला आहे म्हटलं.